सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या मंगळवार उत्पत्ती एकादशी आहे. तर प्रत्येक महिन्यात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशींना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. तर या एकादशींना आपण भगवान श्रीहरींच्या सेवा उपासना करत असतो, उपवास पकडत असतात बरेच जण, तसेच भगवद्गीतेचं वाचन मनन चिंतन केलं जातं. तर आपल्या घरात प्रखर पितृदोष असेल म्हणजे आपली मुलं मुली उच्च शिक्षित असून सर्व गुणसंपन्न असून तरीही विवाह योग लवकर जुळून येत नसेल, लग्न झाल्यानंतर मुलं बाळं होत नसतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, आई वडिलांचं मुलांशी किंवा मुलांचं आई वडिलांशी पटत नसेल, कुणाचं कुणाशी पटत नाही, असं जर घरात वातावरण असेल, एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर हा प्रखर पितृदोषाची सर्व लक्षणं असतात. तर हा प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला गुरुमाऊलींनी प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशींना संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करायला सांगितलेलं आहे. त्यासाठी तुमच्याकडं हा ग्रंथ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा ग्रंथ आपल्या केंद्रातच उपलब्ध आहे, बाकी तुम्हाला कुठेही हा मिळणार नाही. तर हा ग्रंथ अतिशय सुंदर आहे, मोठं भागवत ग्रंथ आहे, त्याचंच हे संक्षिप्त स्वरूप आहे. आणि या ग्रंथाच्या वाचनामुळे बऱ्याच जणांना पितृदोष कमी झालेला आहे. तुम्हाला काहीही पैसा खर्च न करता, नारायण नागबली न करता किंवा कोणतेही शांत्या शांती जी आपण घालतो ती न करता संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाच्या फक्त वाचनाने तुम्हाला या सर्व गोष्टी नाहीशा होणार आहेत, पितृदोष कमी होणार आहे. आणि हे अनुभव सत्य आहे, बऱ्याच सेवेकरींना याचा अनुभव आलेला आहे. तर उद्या एकादशी आहे, महत्त्वाचं येतं ते बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला षोडोपचारे अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे शेषशय्येवर झोपलेला भगवान श्रीहरींचा जर फोटो असेल तर त्याचं पूजन तुम्हाला उद्या करायचं आहे. आणि बाळकृष्णांना अतिशय प्रिय अशी असणारी तुळस, म्हणजे तुळशीप्रिय आहे तुळस, ही विष्णुप्रिय आहे तुळस, तर तुळस तुम्हाला अर्पण करायची आहे. मग तुम्ही एकशे आठ पानं अर्पण करू शकता, एक हजार एक नाम विष्णू सहस्त्रनाम घेऊन सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्हाला अवश्य करायचं आहे. आता संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन कसं करायचं, तर हे संपूर्ण तुम्हाला एका बैठकीत वाचन करायचं आहे. सकाळी लवकर वाचन करा, जेवणापूर्वी वाचन करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी वेळेनुसार केलं तरी चालेल. दोन दोन अध्याय याप्रमाणे सुद्धा वाचलं जातं, पण हे ठराविक कालावधीत म्हणजे अगदी पितृपंधरवडा असतो तेव्हा वाचलं जातं, इतर वेळेसही वाचलं जातं, पण याला पाळणं खूप महत्त्वाचं आहे. मांसाहार वर्ज्य असतो, तसेच मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर हे तुम्हाला वाचता येणार नाही. त्यामुळे तुम्ही एका दिवसात शक्यतो वाचनाचा प्रयत्न करा, एकादशी दिवशी अवश्य वाचन करा.
तसेच विष्णू सहस्त्रनाम जास्तीत जास्त पठण करा. दररोज पठण केलं तर अतिशय चांगलं आहे. ज्यांना पठण करणं शक्य नाही, संस्कृतमध्ये आहे, त्यांनी यूट्यूबला लावून द्या, त्याच्यासोबत श्रवण करा. आता आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात जे व्यंकटेश स्तोत्र आहे बघा, व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमिती विक्रम संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच, जे हे संस्कृतमधल्या ओव्या आहेत, तर हे व्यंकटेश स्तोत्र सोपं आहे, म्हणायला अगदी सुंदर आहे. तर हे तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथात मिळून जाईल. तर हे तुम्हाला म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण एक वेळा, पाच वेळा, अकरा वेळा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. देवाला व स्वतःलाही पिवळी वस्त्र परिधान करायचे आहेत. भगवंताला घालदाल तेव्हाही पिवळं वस्त्र, पिवळं फूल अर्पण करा, पिवळा पेढा, केळ, जे काही तुम्हाला प्रसादात उपलब्ध होईल त्याचा एकादशीला अवश्य प्रसाद करा. त्याचबरोबर दानसुद्धा तुम्ही करू शकता. पिवळं वस्त्र दान करू शकता, पिवळे पदार्थ एकादशीला दान करू शकता. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ कसं वाचन करायचं याची संपूर्ण माहिती या ग्रंथामध्ये आहे आणि यापूर्वीही याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की ह्याचं वाचन कसं करायचं. तर उद्या उत्पत्ती एकादशी आहे, तर सर्वांनी अवश्य संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. त्याचबरोबर पंचमहायज्ञ जे कोणी करत नसतील त्यांनी पंचमहायज्ञ करा. पंचमहायज्ञ कसा करावा याचीही संपूर्ण माहिती यापूर्वी आपण चॅनलवर माहिती टाकलेली आहे. तर पंचमहायज्ञ करायचा आहे. पितृदोष कमी होण्यासाठी पितृसूक्त, पितृतुष्टीकारक स्तोत्र दररोज घरात पठण करा. तेही पठण करण्याचे काही नियम आहेत, तर तेही कसं वाचावं याची माहिती आहे. तर अवश्य उत्पत्ती एकादशीला भगवान श्रीहरींची जास्तीत जास्त सेवा करा. काहीच नाही जमलं तर ओम नारायणाय विद्महे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप, श्रवण, मनन, चिंतन करा. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ अतिशय प्रभावी आहे. प्रखर पितृदोष असतील, या सर्व समस्या तुम्हाला असतील तर तुम्ही अवश्य या ग्रंथाचं प्रत्येक एकादशीला वाचन करून पहा, अनुभव तुम्हाला येईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.